रामकृष्ण हरी. आज आपण आपल्या निसर्ग सौंदर्याने नटलेल्या अकोले तालुक्यातील अमृतवाहिनी प्रवरामाईच्या काठावर वसलेल्या म्हाळादेवी येथील खंडेश्वर देवस्थान येथे भेट देण्यासाठी आलो आहोत. खरं तर हे देवस्थान म्हणजे ऐतिहासिक परंपरा लाभलेलं देवस्थान आहे आणि प्रवरेच्या काठावर वसलेल्या या देवस्थानाला भेट देण्यासाठी आज आपण आलेलो आहोत. या देवस्थानचा परिसर आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघूया आणि इथले पुजारी काका आहे त्यांच्याकडून या देवस्थानची आख्यायिका, इथला इतिहास आपण जाणून घेऊया.
देव मल्हारी तूच कुलदैवत माझा खंडोबा. देव मार्तंडा देव मल्हारी तूच कुलदैवत माझा खंडोबा. सोन्याची तुझी जेजुरी देवा मल्हारी तू राजा. सोन्याची तुझी जेजुरी देवा मल्हारी तू राजा.
कृष्ण हरी. आज आपण आपल्या निसर्ग सौंदर्याने नटलेल्या अकोले तालुक्यातील एका धार्मिक स्थळी आपण आलेलो आहोत आणि ते धार्मिक स्थळ म्हणजे अमृतवाहिनी प्रवरामाईच्या काठावर वसलेलं म्हाळादेवी येथील खंडेश्वर देवस्थान. तर या देवस्थानची फार मोठी अशी आख्यायिका आहे, एक सुंदर असा इतिहास आहे. आपल्या समवेत या देवस्थानचे पुजारी काका आहेत, त्यांना त्यांच्याकडून आपण या देवस्थानची जी आख्यायिका आहे, जो इतिहास आहे तो आपण त्यांच्याकडून जाणून घेऊया.
हा, नमस्कार. मी या देवस्थानाचा पारंपरिक पुजारी. आमचे पूर्वज पूर्वी अ, जेजुरीला नेहमी दर वाऱ्या ज्या ज्या वाऱ्या आहेत तेवढ्या वाऱ्या करायची. नंतर ते थकल्यानंतर ते जायचे बंद झाले आणि देवाला सांगितलं की आता काय आम्ही तुमच्या परत येऊ शकत नाही.
हम्म हम्म.
म्हणून ते जेजुरीचे मल्हार या म्हाळादेवी नगरीमध्ये अ, स्वप्नात सांगितलं आमच्या पूर्वजांना, या तुमच्या शेतामध्ये अमुक अमुक ठिकाणी खोदा, तिथं भंडार निघल. त्या ठिकाणी पंच पंचलिंग निघाले आणि मग ते देवाने सांगितलं का आम्ही तिथं तुमच्या तिथे वास्तव्य करतो.
हम्म हम्म.
हे आता आता सध्या आहे ते जागृत वास्तव्य, अ, अर्ध्या महाराष्ट्राचं कुलदैवत म्हणून जा मानलं जातं.
म्हाळादेवी मानलं.
म्हाळा अ, त्यांच्या पत्नीचं नाव म्हाळादेवी अस असल्यामुळं हे अ, म्हाळसादेवी असल्यामुळं गावाचं नाव म्हाळादेवी असं पडलं.
हा हा. अच्छा.
आणि ह्या ठिकाणी चैत्र पौर्णिमा, माही पौर्णिमा, आता हे चंपाषष्ठी चंपाषष्ठीचा पर्व काळ आहे, त्याच्यामध्ये असे सप्ताह, मोठा सप्ताह असतो आठ दिवसाचा.
आणि चैत्र पौर्णिमेच्या दिवशी फार मोठी यात्रा असते. या आमच्या गावामध्ये हे मद्रासकडचे बालब्रह्मसाधू बालब्रह्मचारी साधू या ठिकाणी या देवस्थानाचं त्यांना अ, भेट झाली, म्हणजे देवाची भेट झाली.
हा हा देवाची भेट झाली.
हो. आणि मग त्यांनी सा त्या बाबांनी असा ठराव केला की आता मला देव इथंच भेटले, कुठं जायची गरज नाही, म्हणून हे त्यांचं इथं मंदिर बांधलं गेलं.
मंदिर. काय नाव त्या बाबांचं?
अ, या बाबांचं नाव अ, स्वामी सुंदरगिरी गुरु नर्मदागिरी महाराज, मद्रास मदुराई या ठिकाणचे आहेत.
या ठिकाणी वंजारी बाबांचं देखील मंदिर आहे, त्यांचा काय?
त्यां आणि हे वंजारी बाबे पूर्वी या देवस्थानाला ते बेल फूल अ, विक्री करते असायचे, तर ते त्यांना तो मान होता बेल बेल विक्रीचा.
हा हा हा
नंतर त्यांनी मग ते इतके भाविक होते, राजूरवरून ते येलमामे अ, दर रविवारी, पूर्वी जंगल असायचे, त्या जंगलातून देव पूजायला इकडे यायचे, देवाला पाणी घालायला, फुलं व्हायला, म्हणून ते एक भाविक म्हणून त्यांची इथं मन मंदिर बांधलं.
जंगल. त्यांचं पण या ठिकाणी मंदिर बांधलं.
अ, समाधी नाही आहे, फक्त मंदिर आहे.
या गावची एक परंपरा आहे की अ, झाडत झाडत येता इथे सकाळी, त्याबद्दल थोडीशी माहिती.
हा, म्हणजे आमची जी परंपरा आहे पूर्वीपासून, पुरुष मंडळी प्रत्येक घरातले खंडेश्वर देवस्थानला पाणी घालायचे दर रविवारी आणि त्यांच्या पाठोपाठ मग स्त्रिया वाट झाडत यायच्या मंदिरापर्यंत. आणि काय काय असे म्हणजे त्याला काय म्हणतो आपण, अ, दंडवत टाकेत टाकेत देवळाला अ, चक्कर मारायचे आणि मग देवळात दर्शन घेऊन तिथं मदन तांदूळ काहीतरी व्हायचे, दर्शन करून परत घरी जायचे. हा प्रकार होता, बाकी काय नाही, परंपरा आमची.
धन्यवाद काका तुम्ही दिलेल्या माहितीबद्दल.
<laughs>